जीवनात काही कमी पडत नाही. म्हणून श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. आणि अशा श्री गुरूंची कृपा झाली तरच खऱ्या अर्थाने तरुण जाता येतं. अभंगाचं
ज्ञानदेव म्हणे तरल तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरल तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
ज्ञानदेव म्हणे तरल तरलो. ज्ञानदेव म्हणे तरल तरलो. आता उधरलो गुरु कृपे, आ आता उधरलो गुरु कृपे.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उधरलो गुरु
गुरु कृपे, आता उधरिलो गुरु कृपे.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा जय जय विठोबा
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा
रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
हरी जय जय विठोबा
विठोबा रखुमाई.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
विठोबा रखुमाई. श्री गुरु सारिका सता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. राज याची कांता काय भीक मागे, मनाची आजोगी सिद्धी पावी. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
या अभंगाचा जेवढा विचार करता येणं शक्य आहे तेवढा करण्याचा प्रयत्न केला. अभंगाचं शेवटचं चरण फक्त सांगून थांबणार आहे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. इथला तरलो शब्द खूप महत्त्वाचा आहे. तरलो या शब्दाचा अर्थ आहे, ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही आता तरुण गेलो. आपल्याकडे जुने काळातले कीर्तनकार सांगायचे, तारणारे वेगळे, तरलेले वेगळे, तरणारे वेगळे, तारणारे, तरलेले, तरणारे. आपल्याला हे पाठ नसतंय. आपल्याला काय पाठ असतंय? बुडविणारे. कारण आपल्याला भेटी त्यांच्या जास्त आहे, त्या त्या रोज बाहेर पडलं की आपल्याला तेच लोक भेटतात ते. तर महाराज सांगतात आम्ही तरलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो कशाने? आता उद्धरिलो गुरुकृपे. हा आता शब्द खूप गमतीचा आहे. पहा, हे आता म्हणजे कधी हो? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, पण आता आता म्हणजे नेमकं कधी? याचे दोन अर्थ सांगतो. एक वेदांतातला अर्थ आहे. वेदांतशास्त्रामध्ये चित्ताच्या ठिकाणी तीन दोषांचा विचार केला. एक मल आहे, दुसरा विक्षेप आहे आणि तिसरा आवरण आहे. मल आणि विक्षेप हे दोन दोष निवृत्त झालेले आहेत, पण आवरण नावाचा दोष आणखी निवृत्त झालेला नाही. आवरण नावाचा दोष ज्या क्षणी निवृत्त झाला त्या क्षणाला म्हणा आता, आता उद्धरिलो गुरुकृपे. आवरण नावाचा जो दोष आहे तो दोष ज्या क्षणी निवृत्त होतो तो क्षण आता शब्दाने सांगितला जाईल, असा एक आपल्याला विचार करता येईल. आणि दुसरा आता हा शब्द वर्तमान कालवाचक आहे. पहा तुम्ही, आता शब्द हा वर्तमान कालवाचक आहे. मी आपल्या चासकरांना आणि परिसरातल्या भाविकांना साधा प्रश्न विचारेल, आता शब्द वापरून भूतकाळातलं वाक्य तयार करणं शक्य आहे का? आता शब्द वापरून भविष्यकाळातलं वाक्य तयार करणं शक्य आहे का? आता शब्द म्हटलं की वर्तमान काळच. आमच्याकडे गावाकडे एक शाळेमध्ये शिपाई होता. तो आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये विद्यार्थी नसतात, शिक्षक नसतात, पण शिपायाला आणि मुख्याध्यापकांना यावं लागतं. रिझल्ट लागेपर्यंत तरी रोज हजर राहावं लागायचं. सकाळी आठ वाजता यायचं, सायंकाळी पाच वाजेपर्यंत थांबायचं, तो कंटाळून जायचा. मुख्याध्यापक सकाळी येतील आठ वाजता, दहा वाजता येतील, दोन वाजता येतील, येणारही नाहीत, त्यांना कोण विचारणार? एके दिवशी त्या शिपायांनी आठ वाजता ऑफिस उघडलं, झाडून काढलं आणि नऊ वाजताच त्या ऑफिसला कुलूप लावलं आणि दरवाजावर खडूनी लिहिलं, आत्ताच गेलो. कळलं का बघा तुम्ही, त्यांनी एवढंच लिहिलं, आत्ताच गेलो. मी आपल्या चासकरांना विचारतो, जर मुख्याध्यापक दहा वाजता आले तर काय वाजतील? आत्ताच गेलो. दोन वाजता आले तर काय वाजतील? दोन दिवसानंतर आले तर काय वाजतील? कळलं का आता? नाही, आता तरी कळलं का आता? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. महाराज सांगतात आम्ही आता गुरुकृपेने, सद्गुरूंच्या कृपेने आमचा उद्धार झाला. उद्धार झाला. आता पुढं पुढं बोलतो. आता इतकं विचार खरं तर मी ज्ञानेश महाराज एवढा विचार करून आलो होतो आज, कारण चातुर्मासानंतर एकतर ज्ञानोबारायांचे पाय किंवा रेडेश्वरांची इथं दशक्रिया झाली, या भूमीमध्ये कीर्तन सेवा होते म्हटल्यानंतर, परंतु प्रवासामधल्या अडचणी प्रवास करणाऱ्यांनाच माहिती आहे. आता या अडचणीला आठ महिने आपण तोंड देणार आहोत.
कारण आपण रोज प्रवास आहेत, रोज काही ना काहीतरी अडचणी येतात, इथं पोहोचेपर्यंत उशीर झाला, पण बराच विचार करून या अभंगाच्या संबंधाने आलो होतो. पण तरी सुद्धा आता शब्दाचा आणि उद्धार शब्दाचा विचार करताना आता उद्धरिलो गुरुकृपे इथला उद्धार या शब्दाचा विचार करताना मला असं वाटतं एकच अर्थ करावा, एक एक अर्थ असा करावा, उद्धार या शब्दाचा अर्थ आम्हाला ज्ञान प्राप्त झालं असा करण्याच्या ऐवजी उद्धार या शब्दाचा अर्थ आमचं अज्ञान निघून गेलं असा करा. कारण अज्ञान निवृत्ती हे खरं परमार्थाचं मुख्य प्रयोजन आहे. मी थोडंसं धाडसाने बोलतो, मी आपल्याला उदाहरण देईल. पाणी प्यायचं आहे, विहिरीच्या काठावर गेलो आपण, विहिरीमध्ये तुडुंब पाणी भरलेलं आहे पण त्याच्यावर शेवाळ आहे. मला सांगा, इथं पाणी निर्माण करण्याची गरज आहे का विहिरीवर पाण्यावर असलेलं शेवाळ काढण्याची गरज आहे? वर जे असणारं ते शेवाळं काढलं पाहिजे, पाणी तिथंच आहे ना, फक्त त्याच्यावर असलेलं जे आवरण आहे तेवढं फक्त बाजूला काढायचं आहे. तसं आत्मानुभूती आनंद हा आतच आहे, तो दुसरीकडे शोधायची गरज नाही, फक्त त्याच्यावर असलेलं जे आवरण आहे ते आवरण फक्त काढता आलं पाहिजे. आणि ते आवरण एकदा निघालं की मग तो जो क्षण आहे तो उद्धाराचा क्षण आहे. आणि ते आवरण काढण्याचं काम जे करतात त्यांना श्री गुरु म्हणतात. त्यामुळे श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. मी या अभंगामध्ये एकच विचार सांगेल, दोन दृष्टांत दिले. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे, म्हणून श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. एक कल्पतरू तळवटी जो कोणी वैसला काय वानू त्याला सांगा जोजी, म्हणून श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. आणि आता तिसरं चरण, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे, याचं कारण श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. ज्ञानेश्वर
ईश्वर माऊली
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
महाराज.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरी गुरुकृपे, श्री गुरु सारिखा सता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. असो झालेली सेवा ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी, रेडेश्वर भगवंताच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबाराय मी ज्या परंपरेत आहे त्या मानकोजी बोधले महाराजांच्या चरणी, आपल्या सर्वांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. अत्यंत पवित्र वातावरणामध्ये आणि भव्य आणि दिव्यतेने हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण सगळी या आंबेगाव तालुक्यातली वारकरी संप्रदायातली सगळीच महाराज मंडळी, सर्व गायक मंडळी, वादक मंडळी, विशेष करून आदरणीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश महाराज फलके यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांना सहकार्य करणारी सगळीच या भागातली मंडळी, मी प्रत्येकाचा नामोल्लेख करण्यामध्ये वेळ घेत नाही, परंतु आपण सगळेजण एकत्रित येऊन एकरूप होऊन हा उत्सव या ठिकाणी संपन्न करतो आहोत. कारण एखादा उत्सव करण्याकरिता सर्वांचीच आवश्यकता असते.
सगळ्यांचे हात त्या उत्सवाला लागावे लागतात. कारण थोडं आणखीन पुढं बोलायचं झालं तर हा जगन्नाथाचा रथ आहे, त्यामुळे ज्याला जशी जेवढी दोरी मिळते त्या दोरीला हात लावावा. त्यामुळे प्रत्येकाने जसं जसं शक्य आहे तशा पद्धतीने इथं उपस्थित राहून सहकार्य केलं की त्या उत्सवाची वाढती कमान या ठिकाणी होत असते. इथं कार्तिकी वारी अगदी तोंडावर आलेली आहे. पंढरपूरची कार्तिक वारी अगदी आता दोन चार दिवसावर येऊन ठेपली म्हणायला हरकत नाही. दिवाळी संपलेली आहे आणि आपली खरी दिवाळी आता सुरू होती आहे. असं लौकिक दिवाळी आपली झाली, परंतु अलौकिक दिवाळी ही आपली कार्तिक वारी, मग ज्ञानोबारायांची असेल किंवा पंढरपुरातली असेल, आणि याच्या मध्यावर हा उत्सव या ठिकाणी संपन्न करण्याचं जे आपण ठरविलं, एवढ्या मोठ्या भव्यतेने हा उत्सव संपन्न करता आपल्या सर्वांवर ज्ञानोबारायांची कृपा अखंड पद्धतीने राहावी एवढी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. इथली माती कपाळाला लागावी, तुकोबारायांच्या शब्दामध्ये संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. मी कॉलेजमध्ये असताना एकदा व्याख्यानात मी असं बोलून गेलो, संतांच्या पायाखालची माती कपाळाला लागली की अज्ञान जळून जाय. माझ्या एका मित्राने विचारलं, म्हटले का हो संतांच्याच पायाखालची माती का, आपल्या काया पायाखालची माती आपल्या कपाळाला लागली तर चालत नाही का? मी त्याला म्हटलं, हे बघ, तुझ्या पायाखालची माती तुझ्या कपाळाला लागल्यानंतर तुझीच माती होईल, बाकी काही व्हायचं नाही. कारण तुझे पाय कुठं नीट आहेत का? आपल्या पायामध्ये सार्थकता यावी ना. एकनाथ महाराजांनी भागवतामध्ये फार गोड वर्णन केलंय, तीर्थयात्रा क्षेत्रगमनता, हरिकीर्तना जागरणा जाता, का संत समागमी चालता, का नृत्य करिता हरिकीर्तनी. नाथ महाराज सांगतात, या पायाने काय करावं? तीर्थयात्रेला चालत जावं. या पायाने काय करावं? क्षेत्राला प्रदक्षिणा करावी. या पायाने काय करावं? हरिकीर्तनाला हरिजागराला चालत जावं. या पायाने काय करावं? संतांच्या संगतीत चालावं. किंवा या पायाने काय करावं? कीर्तनात टाळ घेऊन थै थै नाचावं. तर हे पाय सार्थक आहेत. आणि म्हणून अशा जिथं ज्ञानोबारायांचे पाय, रेडेश्वर भगवंताचे पाय लागले, अशा एका अत्यंत पवित्र चास या भूमीमध्ये अगदीच प्रसन्न वातावरणामध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी नमस्कार करतो. झालेली सेवा ज्ञानोबाराय तुकोबारायांनी आपल्या सर्वांच्या चरणी समर्पित करू. याच ठिकाणी थांबू. शेवटचे चाल द्यायचे नाही. विठ्ठल जय.
जय जय जय
जय
जय
जय जय
पुरी वेडे वाकुडे उत्तरी
राज
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
राज महाराज महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा.
राज महाराज महाराज तुम्ही ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम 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 तुकाराम.
हा तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रेडेश्वर भगवान की जय.
धन्यवाद महाराज. सर्व भाविकांना विनंती आहे, अगदी दोन मिनिटांमध्ये आपण महाराजांचा सत्कार करणार आहोत. श्री संत मानकोजी बोधले महाराज यांच्या परंपरेतले आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ कीर्तनकार, अवघ्या महाराष्ट्राने ज्यांचं मार्गदर्शन ऐकावं असे दिग्गज व्यक्तिमत्व आदरणीय जयवंत महाराज बोधले यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. सौभाग्यवती सुजाता विक्रम बारवे, माजी लोकनियुक्त सरपंच, ज्यांचं नाव पुकारते त्यांनी तात्काळ यावं आणि महाराजांचा सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर प्रतीक पाटील, त्याचप्रमाणे नितेश सुरेश कोकणे, सर्वांना विनंती दोन मिनटं फक्त शांतता राखायची. कालच्यापेक्षा जरा आज वेळ लवकर झालेली आहे, दोन मिनटं सगळ्यांनी थांबा फक्त. <clears throat> या तिघांची नामोल्लेख केला आजचे महाराजांचे सौजन्यकार आहे. त्याचप्रमाणे महाराजांना मी विनंती करतो यांचे देखील आपण सन्मान करायचा आहे. चला, डॉक्टर प्रतीक पाटील, सुजाताताई बारवे, नितेश सुरेश कोकणे यांचा देखील इथे महाराजांच्या हस्ते सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे येथे एक शीत दिदले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण या उक्तीप्रमाणे आज ज्यांची पंगत आहे ते आदरणीय सुनील आप्पा बारवे यांना विनंती करतो आपण समोर यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्चनाताई दौलत बारवे लोकनियुक्त सरपंच, त्याचप्रमाणे खंडूसेठ भीमाजी मानकर, अरुण नथू बारवे, प्रभाकर नारायण कुलकर्णी आणि शिवाजीराव लक्ष्मणराव गावडे यांना विनंती आपण तात्काळ समोर यायचं आहे. आपला सत्कार आदरणीय महाराजांच्या हस्ते होत आहे, आपल्याला उशीर झालेला आहे, तात्काळ लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. हां <clears throat> ऐका, हॅलो, आपला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाला भेट देण्याकरता महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव गाजलेलं आहे, वाणीभूषण, आपल्या आंबेगाव तालुक्याचं भूषण आदरणीय हरिभक्तीपरायण शंकरजी महाराज शेवाळे हे आपल्या सप्ताहाला भेट देण्याकरता आले. महाराजांचं मनापासून धन्यवाद. महाराजांना मी विनंती करतो की आपण वरती यायचं आहे आणि आदरणीय जयवंत महाराज यांच्या हस्ते आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण आमचे परममित्र जी टॉकीज फेम आदरणीय संतोष महाराज बडेकर महाराजांना विनंती आपण देखील वरती यायचं आहे आणि आदरणीय जयवंत महाराज बोधले यांच्या हस्ते आपण स्वीकार करायचा आहे सन्मानाचा. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण आमचे मार्गदर्शक, आपल्या तालुक्याचं भूषण, सातगाव पठाराचं भूषण आदरणीय दत्तात्रय महाराज रुकारी हे देखील सप्ताहाकरता उपस्थित आहे. महाराजांचं मनापासून धन्यवाद. महाराजांना विनंती करतो आपण देखील पुढे यायचं आहे, आदरणीय महाराजांच्या हस्ते सत्काराचा स्वीकार करायचा आहे. <clears throat> ऐका, आपल्या या अन्नदानाकरता <clears throat> वारकरी संप्रदाय जसा जातीभेद मानत नाही, या अनुषंगाने चास गावातील मुस्लिम समाजाने देखील आपल्या या अन्नदानाकरता दहा हजार रुपये रक्कम दान देव केले, त्यांचं मनापासून धन्यवाद. आजची प्रवचन सेवा हरिभक्ती परायण विकासजी महाराज हगवणे यांची होती, त्यांचं सौजन्य होतं. पांडुरंग दामाजी हुले दादा सर कुठे सर?